शेतकरी बांधवांनो, धुळे मार्केटमध्ये चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ आलेले मित्रांनो. 11 नोव्हेंबर 2025चा बाजार आहे मित्रांनो, मंगळवारचा बाजार आहे आणि या ठिकाणी आदत गोरे आणलेले त्यांनी विक्रीसाठी, एक नंबर क्वालिटीचे. शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत गोरे आज?
नमस्कार नमस्कार. आज आणलेले 5, 6, 7 आणलेले.
6-7 गोरे आणलेले मित्रांनो.
हा, हे आदात बच्चे दोन आहे, ते आदात दोन आहे.
पाहू शकता क्वालिटी एकदम खतरनाक आहे, आदत आहे. हो, हे दोन आदत आहे, हे बी दोन आदत आहेत.
हे 30 ला जोडी आहे आणि ते 35 ला जोडी आहे.
बरोबर. हे 30ला आणि हे 35ला.
35 ला.
काही मागणी वगैरे केली का बाजारामध्ये?
नाही, आता आलो मी, जरा उशीर आलेलो आहे.
आत्ता चालू आलेले तुम्ही, उशीर झालेला तुम्हाला यायला.
पाहू आता, चालूच आलो मी
आता एंट्री झालेली.
बरोबर बरोबर मित्रांनो, क्वालिटी.
आणि गुलाल मारलेला आहे. आणि येता येताच आपण आहे ना ऑफर लावून देऊ.
हो,
हे 30 ला आणि ते 35 ला, 35 ला.
हे 30ला आणि हे 35ला द्यायचे आपल्याला आदत गोरे मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
आणि हे 3 वासर आहे, हे 4 6 तो 6.
हे कशा भावाने द्यायचे आपल्याला?
पुढे घ्या.
4, 6 आणि 6. हे पहा मित्रांनो, हे 4 दात 6 6 दात आहे दोघी, पाहू शकता आपण या ठिकाणी. जोड्या पण एक नंबर आहेत.
आपण जोडीचे 85,000 सांगतो.
जोडीचे 85
हा,
85 जोडीचे.
द्या घ्यायला मग होईल ना ऑफर मध्ये.
कमी जास्त होणार आहे. हा, ऑफर मध्ये होणार आहे.
पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आत्ता चालू आलेले आहेत ते, पाहू शकता. एक नंबर क्वालिटी. एक 4 दात आणि बाकी 6 6 दात आहेत आणि बाकी इकडे आदत पण आहेत. एक नंबर क्वालिटीचे गोरे पण आहेत आणि जोड्या पण आहेत.
वासर एकदम सुपर आहे. एक क्वालिटी, एक शिक्का, एक जात आहे. बघा वासरा, एक नंबर क्वालिटीचे वासर आहे.
एक नंबर, एक नंबर क्वालिटी खतरनाक.
आणि आता धुळे बाजारला मागच्या आठवड्यात आलो नव्हतो मी, आज उशिरा झालेलो आहे.
हो बरोबर,
आणि वासर कमी जास्त देणार आहे आपण,
कमी जास्त करून देऊन टाकणार.
देऊन टाकायचे आपल्याला 100%,
फक्त गिरेक पाहिजे.
बरोबर, समोर
100%.
आणि गरीब आहे, चालू आहे,
आल्यावर वापस.
बरोबर. हे पहा मित्रांनो,
गरीब वासर आहे आणि शेवटी चालू वासर आहे.
बरोबर,
वासर एकच नंबर आहे, कमी जास्त देणार आहे, फक्त गिरेक आलं पाहिजे.
एक नंबर आहे, 100%.
गिरेकाला वापस नाही आपल्याकडे आल्यावर.
अजिबात नाही.
चार चार दात वासर आहे.
चार चार जाते वासर.
4-4 दात आहेत, एक सारखे गरीब एकदम.
हा, आणि गरीब आहे, एक सारखे, गाडीला चालू आहे.
बरोबर.
गाडीला चालू आहे.
आणि हे बारीक वासर आहे,
हो,
हे लहान छोटे छोटे.
30 35.
हे छोटे छोटे, हे 4 आहे, फक्त 65,000ला 4 आहे.
बरोबर.
65ला.
65,000ला 4,
आणि एका जणाने 6 कणी घेतले तर 5,000 डिस्काउंट आहे.
बर, म्हणजे
नाही 60ला.
हा, 60ला डायरेक्ट
60,000ला डायरेक्ट.
बरोबर. तर मित्रांनो एकदम रिझनेबल किमतीमध्ये 60,000ला 4 द्यायचे आपल्याला, एकदम ऑफर आहे 100%.
60,000ला 4 देणार आहे. हा, ऑफर आहे आज. कमी जास्त देतो तो आपण, वापस नाही पाठवत गिरायकाला.
धुळे मार्केटला आल्यानंतर आपली ऑफर राहते, मध्ये राहते
बरोबर
गिरायक आपल्या नावावर आल्यावर कमी जास्त देणार, असं नाही का आठवून पाहिजे इतकेच पाहिजे, नाही, तो
100%.
बरोबर
व्यवसाय नाही आपला.
बरोबर आहे, खरी बात आहे मित्रांनो.
हा, फक्त असं आहे कस्टमरला माहिती पाहिजे
बरोबर.
बरोबर
का शेठ धुळ्या बाजारात येतात, कमी जास्त विकून जाता बा.
हा, आणि
बरोबर आहे, खरी बात.
हा,
धुळे मार्केटला तुमच्याशिवाय कोणी वासर आणत नाही आता.
नाही आणत नाही, आणत नाही.
असं नाही आणत नाही.
वासरांसाठी काही लोकांना तुमची वाट बघावं लागते, कारण की
हा,
बरोबर बरोबर. 2-3 फोन आले ते मला.
वासर तुम्ही विकतात. हा.
पण शेठ तुम्हाला लई उशीर होऊन गेला आज.
हा, उशीर झाला ना.
बरोबर.
आता तिकडून माल येतो, इकडून येतो, म्हणजे तिकडून येताना टाइम लागतो ना, असं आहे ना.
हा, टाइम लागतो आपल्याला, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. तर मित्रांनो एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
माल सुपर आहे. हा, 35चे वासर 30ला आणि 40चे वासर 35.
आदत येते. हो, 35ला आहे, पाहू शकता आपण या
बस
हा, वासर एकदम चांगले आहे
ठिकाणी. आदत आहे, लहान एक सारखे एकदम,
वासर चांगलं आहे.
आणि कमी रेट आहे फक्त
बरोबर
एकदम कमी रेट ऑफर आहे आज.
घेणाऱ्यासाठी, कारण की शेतकरीचं बी यावर्षी
बरोबर. नुकसान झालेलं आहे फार.
सीझन कमी झालेलं आहे.
बरोबर, अजिबात नाही.
मक्याला बी भाव नाही, 2000चा मक्का 1500 1400, त्याच्यामुळे आपण बी कमी लावला.
1500.
20,000चा वासरू 15,000ला, असं आहे.
बरोबर, 100% देऊन टाकायचे मित्रांनो.
चारी आदात बच्चे, चारी चारी.
चारे आदत एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
फक्त 65,000 म्हणजे 65.
65.
हा, 65,000ला चार, चार
ऑफर मध्ये 60ला देऊन टाकायचे आपल्याला, चार एकाने घेतले तर
चारही जर एकाच जण घेतले.
एकाने घेतले 5,000 डिस्काउंट.
100% चार आपल्याला 60 मध्ये देऊन टाकायचे आपल्याला चारी.
हा, 60 मध्ये चारही देऊन टाकायचे.
बरोबर,
आणि अजून काहीतरी भाडं सोडू त्याला.
असं आहे का?
हा, अजून 60 मध्ये बी भाडं सोडू आपण.
बरोबर,
असे
60 मधून मग कमी करणार आहे मित्रांनो.
फक्त समोर गिऱ्हाईक
जवळ कोणी राहायला
पाहू शकता आपण या ठिकाणी.
यायला पाहिजे.
जाणारा 1000-2000 भाडं लागतं ते बी सोडून देऊ.
हो,
अजून
सोडून देऊ आपण, फक्त घेणारा पाहिजे बस.
घेणारा पाहिजे फक्त बस.
येणारा पाहिजे, समोर
100%.
हा,
आलं पाहिजे गिरे.
घ्या पुढे घ्या, चारी वाजरा तिकडे घ्या, तिकडं पुढून घ्या तुम्ही.
घ्या पुढे घ्या.
आणा इकडं. बघा वासरं बघा, क्वालिटी बघा.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, 60,000ला देऊन टाकायचे. आणि अजून त्यामध्ये पण मानपान होणार आहे, कमीत कमी 1000-2000 अजून कमी करून टाकणार आहे, फक्त घेणारा पाहिजे.
इकडे घ्या
कारण धुळे मार्केटमध्ये सहसा आदत वासर येत नाही, पण अन्वर शेठ आलेले. तुम्हाला जर या ठिकाणी यायचं असेल तर पुढच्या बाजारी पण येतील, पण त्यांची एक नंबर क्वालिटी करा,
वासरं एकदम नमूद आहे, चांगले वासर आहे हो. हा, एकच नंबर आहे. कोण देणार आहे 15च्या भावाने?
कोणीच देणार नाही.
हा,
फक्त आपण मार्केटला आलो धुळ्यामध्ये, देऊन टाकायचे आपल्याला ते.
उशीर झाला गाडीला, 15च्या भावाने.
बरोबर, 15च्या भावाने देऊन टाकायचे मित्रांनो.
हा, आणि हे बी वासर आहे ना, आपण सांगायला 80-85 सांगतोय.
हो बरोबर,
तिघ वासर त्यांनी एक मालकाने घेतले ना तिघ,
हो
तर आपण जोडीचे 80-85 सांगतो, पण लाखाला 3 आहे.
बरोबर. ठीक आहे,
लाखाला 3,
हा, लाखाला 3 आणि त्याच्यात 10,000 डिस्काउंट,
लाख आला,
10,000 डिस्काउंट,
क्या बात आहे. आता 90,000ला.
म्हणजे 30 ला 1. हा,
तर मित्रांनो 1.30ला म्हणजे 90,000ला तिघी देणार आहेत आपण.
90,000ला तिघे येते
90,000ला तिघ, तिघ एका मालकाने घेतले, 1
तिघी घेतले तर बरोबर.
तर 90
लाखाला द्यायचे आणि 10,000 डिस्काउंट,
हो, 10,000 रुपये डिस्काउंट द्यायचं आपल्याला.
डिस्काउंट द्यायचं.
90ला 3,
बरोबर, एकदम रिजनेबल आहे.
एकदम रिजनेबल भाव नाही कुठल्या मालाला.
बरोबर, अजिबात नाही यार.
हा हा, ठीक आहे, घेतले 1 लाखाला, ठीक आहे, घेतले 1 लाखाला
ठीक आहे, घेतले तर लाखाला
1 लाखाला
आणि 10,000 डिस्काउंट.
10,000 रुपये डिस्काउंट, 90
10,000 डिस्काउंट.
हा, म्हणजे 90ला बसणार आहे.
पर्यंत.
बरोबर.
30-30
हा, शेतकरी आखूत झाला पाहिजे बा.
तर समोर यायला पाहिजे गिरे.
100% होईलच.
हा, आणि कमी जास्त विकलं म्हणजे कसं आहे, दुसऱ्यांदा गिऱ्हाईक येतं आपल्याकडं, असं आहे.
बरोबर आहे, गरीब आहे 100%.
आपल्याकडे सर्व माल असतो, लाखाला बी 2 आहे आणि 50,000ला बी 2 आहे, असा हिशोब आहे आपला.
बरोबर, जे लागेल ते 50ला बी दोन आहे,
कुठलाही गिऱ्हाईक आपल्या नावावर येऊ द्या, वापस नाही पाठवणार, फक्त घेणारा पाहिजे, खरोखर घेणारा पाहिजे.
अजिबात नाही घेणारा पाहिजे 100%.
हा, आता 30च्या भावाने कुठे मिळणार आहे?
कोणीच देणार नाही.
हा, 60ला जोड, 30ला 1.
30ला एक.
या पुढे घ्या वासर जरा, विकास पाटील जरा पुढे घ्या, तिघ वासर झलक दाखवा जरा.
बघा वासराची झलक बघा, क्वालिटी बघा आणि कुठंच काही नाही, एकदम हिशोबाने देणार आहे आपण वासरं. लाखाला 3 आणि 10,000 डिस्काउंट 90 पर्यंत.
लाखाला 3 डिस्काउंट 90 पर्यंत.
ठीक आहे, एका मालकाने घेतले, अटी लागू आहे. हा,
अटी लागू आहे.
हो हो, एक
तिघ एकाच माणसाने घ्यायला पाहिजे तेव्हा
अटी लागू आहे.
तेव्हा 90ला द्यायचे आपल्याला.
90 ला सोडणार.
तिघ एका माणसाने घेतले लाखाला तर 10,000 डिस्काउंट.
हो, 10,000 रुपये डिस्काउंट होणार
10,000 डिस्काउंट.
हा, असं आहे ते.
100%. शेतकरी मित्रांनो, एका माणसाने ते तिघं घेतले तर आपल्याला 90,000 लिहून टाकायचे, म्हणजे 30 प्रमाणे चांगले आहे ते, स्वस्त एवढे मागवीन येत आणि शेतकरीला पुरवडेला असा या ठिकाणी आलेले अन्वर शेठ.
हॅलो, नमस्कार नमस्कार, बोला की.
चांगला बाजार आहे, पण घेणारे कमी.
आहे शर्यतीचे वासर. मी जरा धुळे बाजारला आहे, घरी आहे आपल्याकडे. तर तुम्हाला एक अर्ध्या तासानंतर कॉल करतो दादा मी. लवकरात लवकर या बा.
हो ना, हो ना,
आहे तास 2 तास आणि ऑफर आहे हिशोबाने असं.
बरोबर, चालेल चालेल.
युट्यूबच्या माध्यमातून जवळचा माणूस येऊन जातो ना.
मग येतो ना, येतो ना, माहिती पडून जातो ना लगेच.
अबरे.